नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. आज भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी. आबालवृद्धांच्या लाडक्या गणरायांची प्रतिष्ठापना आज करण्यात आली आहे. घरगुती तसंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात सध्या उत्साहाचं वातावरण असून धूप अगरबत्त्यांच्या सुगंधात आसमंत दरवळून गेला आहे. रांगोळ्या, रोषणाई, फुलांची तोरणं, दुर्वा, उकडीचे मोदक या गणरायाला आवडणाऱ्या गोष्टी तयार करण्यात आल्यात. दीड दिवसांपासून एकवीस दिवसांपर्यंत बाप्पांचं आता वास्तव्य असणार आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी सव्वाशे वर्षांपूर्वी सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा सुरू केली. राज्यभर साजरा होणाऱ्या या उत्सवातून सामाजिक एकोप्याचं दर्शनही घडतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सपत्नीक मुंबईत वर्षा बंगल्यावर गणपतीची विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना केली. प्रसिद्ध लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी भाविकांनी रांगा लागलेल्या दिसत आहेत. मुटुंग माटुंग्याच्या जीएसबी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात गणरायाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली असून मंत्रोच्चारांच्या उद्घोषात इथं वातावरण भक्तिमय झालेलं दिसतं आहे. पुण्यातही मानाच्या गणपती प्रतिष्ठापनेपूर्वी वाद्य मिरवणुका काढण्यात आल्या. कोकण आणि गणेशोत्सवाचं नातं दृढ आहे. कोकणात घरोघरी गणेशोत्सव साजरा होतो. गणेशोत्सवासाठी दोन लाखाहून अधिक चाकरमानी कोकणात दाखल झालेत. कोल्हापुरातही विघ्नहर्त्या गणरायाचं स्वागत मोठ्या भक्तिभावानं आणि जल्लोषात करण्यात आलं. नागपुरातही गडकरी वाड्यावर गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. केंद्रीय भूपृष्ठ आणि रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी गणरायाची विधिवत पूजा केली. एकोणीसशे पासष्ट सालच्या युद्धात भारतानं पाकिस्तानवर मिळवलेल्या ऐतिहासिक विजयाचा सुवर्ण महोत्सव देश साजरा करत आहे. या पार्श्वभूमीवर नवी दिल्लीत राजपथ इथं शौर्यांजली प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज या प्रदर्शनाला भेट दिली. या युद्धातलं भारतीय सैनिकांचं शौर्य आणि बलिदान प्रत्येक भारतीयाच्या सदैव स्मरणात राहील असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. सुमारे सातशे मीटर परिसरात भरलेल्या प्रदर्शनात कच्छच्या रणभूमीपासून सुरू झालेली लढाई ते शस्त्रसंधीपर्यंतचा प्रवास मांडण्यात आला आहे. मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा सदुसष्टावा वर्धापन दिन. निजामशाहीच्या जोखडातून मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी अनेकांनी महत्त्वपूर्ण योगदान देत हौतात्म्य पत्करलं. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी मराठवाडा मुक्तीसंग्रामानिमित्त राज्यातल्या आणि विशेषतः मराठवाड्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. या लढ्यात हौतात्म्य पत्करलेल्या वीरांना राज्यपालांनी आदरांजली वाहिली. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त औरंगाबाद इथल्या सिद्धार्थ उद्यानातील स्मृतिस्तंभाजवळ आयोजित मुख्य शासकीय समारंभात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. मराठवाड्याच्या विकासासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी बोलताना दिली.
परभणीत पालकमंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. जालना इथं स्वच्छता आणि पाणीपुरवठा मंत्री आणि जालन्याचे पालकमंत्री बबनराव लोणीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. हिंगोली जिल्ह्यात सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि हिंगोलीचे पालकमंत्री दिलीप कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन उस्मानाबाद जिल्ह्यात आज उत्साहानं साजरा करण्यात आला. बीड जिल्ह्यात जिल्हाधिकारी नवलकिशोर राम यांनी ध्वजारोहण करून हुतात्मा स्मारकाला आदरांजली वाहिली. नांदेड जिल्ह्यात मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त ध्वजवंदनाचा मुख्य शासकीय कार्यक्रम झाला. रेंगाळत राहिलेले करविषयक विवाद येत्या काही दिवसात कार्यकारी अथवा न्यायिक तोडग्याद्वारे सोडवण्याचं आश्वासन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिलं आहे. इंडिया इकॉनॉमिक परिषदेत ते आज नवी दिल्लीत बोलत होते. भाजपा सरकार सत्तेवर आल्यापासून आपल्या सरकारनं करविषयक विवादांना पूर्णविराम दिला, तर इतर करविवाद आता सोडवण्यात येत आहेत. उत्पादन क्षेत्रात अधिक गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्याच्या गरजेवर त्यांनी भर दिला. उत्पादन क्षेत्राला गती देणं आव्हानात्मक असल्याचंही ते म्हणाले. देशात व्यापारासाठी सुलभ वातावरण निर्माण करण्यासाठी तसंच कराबाबतचे तंटे सोडवण्यासाठी सरकार पावलं उचलत असल्याचंही जेटली म्हणाले. मुंबई दूरदर्शनचे माजी वृत्तनिवेदक बुद्धभूषण गायकवाड यांचं आज पहाटे प्रदीर्घ आजारानंतर त्यांच्या मुलुंड इथल्या निवासस्थानी निधन झालं. ते बावन्न वर्षांचे होते. सिडकोचे मुख्य जनसंपर्क अधिकारी म्हणूनही त्यांनी कार्यभार सांभाळला होता. मुंबई दूरदर्शनवर सुमारे दोन दशकं त्यांनी वृत्तनिवेदन केलं. कर्करोगावरील उपचारांनंतर त्यातून बरे झाल्यानंतर त्यांना मूत्रपिंडाचा विकार जडला. मुलुंड इथल्या स्मशानभूमीत आज सकाळी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.